या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकारांना समाजात वावरताना विविध अडीअडचणींचा सामना करावा लागत असल्याने नाशिक जिल्हा पत्रकार सेवा संघ व प्रेस संपादकांनी नुकतेच संघटनेचे जिल्हाध्यक्ष नवनाथ गायकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना आपल्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नाशिक येथील निवासी उपजिल्हाधिकारी भागवत डोईफोडे यांची शिष्टमंडळाने भेट घेत पत्रकारांना काम करत असताना येणाऱ्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली व आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नवनाथ गायकर यांसह चंदन खेतले, प्रशांत शिरोडे, वाजिद शेख, शिवनाथ डावकर, समाधान कडवे, रफिक पठाण, दानिश शेख, इगतपुरी तालुका अध्यक्ष शहाबाद शेख, शांताराम भांगे, संदीप गंभीरे, देवचंद महाले आदींसह इगतपुरी तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN News साठी शहाबाद शेख.
लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला पत्रकार पत्रकार बांधवांच्या समस्यांच्या मागणीसाठी आज हे सर्व प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ नाशिक जिल्हा या संघटनेचं शिष्टमंडळ आज या ठिकाणी आलेलं आहे. लोकशाहीचा लोकशाहीचे जे तीन स्तंभ आहेत त्यांच्याकडे जर बघितलं, त्यांची तुलना जर केली तर चौथ्या खांबाशी जर तुलना केली तर हे तीन स्तंभ अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला आढळतील. परंतु पत्रकार हा जो चौथा स्तंभ आहे आणि खऱ्या अर्थानं पत्रकारावर जी प्रामुख्यानं भूमिका आहे त्या भूमिकेकडे जर बघितलं तर पत्रकारांना ज्या पद्धतीनं सुविधा, ज्या पद्धतीनं संरक्षण, ज्या पद्धतीनं पत्रकारांच्या जीवनमान उंचावण्यासाठी किंवा त्यांना जे भौतिक जे आपण संरक्षण म्हणतो ते देण्यासाठी शासनानं ज्या काही योजना कार्यान्वित करायला पाहिजे पाहिजे त्या कार्यान्वित झालेल्या नाहीत. गेल्या सत्तर वर्षापासून पत्रकार हा अत्यंत महत्त्वाचा घटक या ठिकाणी उपेक्षित आहे आणि म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं पत्रकार या प्रमुख घटना घटकाला या ठिकाणी न्याय मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी या संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा माहिती कार्यालयाला आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आमच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, शैक्षणिक, कौटुंबिक, आरो हे मूलभूत सुविधांचे प्रश्न, त्याचबरोबर पत्रकार वसाहत, पत्रकार ता तालुका निहाय पत्रकार भवन, जिल्हा स्तरावर पत्रकारांच्या कॉलनीज झालेल्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर पत्रकारांवर वाढते जे हल्ले आहेत ते हल्ले या ठिकाणी रोखले पाहिजे, शासनाने त्या हल्लेखोरांवर कारवाई केली पाहिजे. अशा विविध प्रमुख अशा नऊ मागण्यांसह आम्ही या ठिकाणी जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्हाला निश्चित आशा आहे की यांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या मागण्यांना न्याय मिळेल. परंतु आमच्या मागण्यांना न्याय जर मिळाला नाही तर त्या भविष्यामध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी प्रामुख्यानं पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.